हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर हा व्हिडिओ आहे माझ्या मामाच्या मुलीचा, माझ्या बहिणीच्या हळदीचा व्हिडिओ आहे. ही आहे नवरी, आता तिचा चुडा भरणं चालू आहे. तिचं झाल्याच्यानंतर मी पण लगेच बांगड्या भरून घेतल्या होत्या. माझा एक हात झाला होता बांगड्या भरणं आणि हे बघा, एक हात माझ्या बांगड्या भरणं चालू होत्या. आणि संध्याकाळी आठ वाजता तिला लगेच हळद लागली होती. लवकर मधल्या मधल्या क्लिप मी जास्त शूट करू नाही शकले. जेवढं पॉसिबल झालं मी तेवढा व्हिडिओ शूट केलेला आहे. हे बघा, मस्तपैकी ढोल वगैरे लावलेले होते आणि मस्त एन्जॉय करत होते. तुम्ही तर बघितलंच असेल ती कसा इशारा करत होती माझ्या दुसऱ्या बहिणीला की तू जा आता. आणि हे बघा, इकडे आम्ही सगळेजण डान्स करत होतो. याच्यामध्ये पूजाची मोठी बहीण माझ्याहून लहान, म्हणजे या तिघीजणी माझ्याहून लहान आहे, पूजा, कामिनी आणि नेहा, या तिघीजणी माझ्याहून लहान आहे. आणि इथं कामिनीचे हजबंड म्हणजे सचिन भाऊ, ते पण होते. तिचं कामिनीचं रिअल नाव अश्विनी आहे, पण आम्ही तिला लाडाने कामिनीच म्हणतो. हे बघा, आणि त्यानंतर फायर गन पण आणली होती. तर खूप मस्त एन्जॉय केला आम्ही हळदीचा प्रोग्रॅम. खूप सार मस्त सगळ्या फॅमिलीने डान्स केला होता. आम्ही सगळेजण होतो, खूप एन्जॉय केला. मी तुम्हाला जास्त काही बोर करणार नाही आहे. तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आणि मध्ये मध्ये मी जसं तुम्हाला सांगितलंच की कोण कोण आहे, काय दिसलं तुम्हाला, माझं जसं पॉसिबल झालं व्हिडिओ शूट करायला मी तसा केलेला आहे. आणि सगळ्यात जास्त आम्ही हॅपी याच्यासाठी होतो की आम्ही तिघेजणी, की कामिनीने फर्स्ट टाईम इतका डान्स केलेला आहे. आशूनी ती ॲक्च्युली डान्स करत नाही, बट या बारचीला तिने खूप एन्जॉय केलेला आहे. तिच्या बहिणीच्या हळदीमध्ये खूप डान्स केला, तुम्ही बघू शकता. आणि याच्यामध्ये तिच्या मावस बहिणी पण आहे पूजाच्या. नवरी पण आमची खूप छान दिसत होती, खूप क्यूट दिसत होती. हे बघा, आणि तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा. नंतर मी तुम्हाला सांगते त्याच्यामध्ये पुढे कोण कोण आहे कोण कोण नाही म्हणून. तोपर्यंत व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा. आणि लगेच थोड्या वेळाने तिथे मयूर आले होते. मयूर मामा त्यांच्यासोबत डान्स करत होते. हे बघा, इकडे माझे सगळे मामा आहे. आणि ते न एका एका साईडला मग कामिनीची फॅमिली म्हणजे तिचे सासरकडचे सगळेजण होते. हे बघा.
आणि मग थोड्या वेळाने माझ्या दोन्ही मामांना मयूरला उचलून घेतलं होतं, समाधान मामांनी आणि परवीन मामांनी मयूरला मस्त उचलून घेतलं, डान्स करत होते ते. आणि इकडे एका साईडला मग पप्पा पण आले होते नंतर डान्स करायला. तर मग मामाने पप्पाला पण उचलून घेतलं होतं. ते बघा, हे बघा, पप्पांना पण उचलून घेतलं होतं आणि पप्पा पण मस्त <laughs> डान्स करायला लागले होते. ते बघा, पप्पांना तर शिट्टी वाजू वाजू डान्स करत होते. हे बघा, खूप एन्जॉय करत होते सगळेजण, मामा, पप्पा, आम्ही सगळ्या बहिणी मस्तपैकी एन्जॉय केला होता हळदीला. आणि हे बघा, पूजा आणि पूजेच्या आई कशा डान्स करत होते. आई पण खूप छान डान्स करत होत्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया न्यू व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.